सांगली येथे बदली कामगार संदर्भात महापालिकेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर व शिवाजी भैय्या डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील रोजंदारी व बदली मानधन कर्मचाऱ्यांना कायम करावं या मागणीसाठी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांची भेट घेऊन बदली कर्मचाऱ्यांचा हा प्रस्ताव पाठवण्याची विनंती केली. आयुक्तांनी एक आठवड्याच्या आत प्रस्ताव पाठवण्याचं मान्य केलं. यावेळी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष चालू राहील असं आश्वासन शिवाजी भैय्या डोंगरे व आमदार गोपीचंद पडळकर, विलास सर्जे व मोठ्या संख्येने बदली कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
रोजंदारीवरील, मानधनावरील आणि बदली कामगार यांना नोकरीमध्ये कायम केलं पाहिजे ही समस्त कामगारांची भावना आहे आणि ती भावना रास्त आहे. एवढे वर्षे आम्ही इथं काम करतोय आणि मग आम्हाला नोकरीत कायम का नाही, तर आपली भूमिका योग्य आहे. आणि या भूमिकेला अनुसरून मला शिवाजीराव डोंगरे साहेब बोलले की असा असा कामगारांचा प्रश्न आहे. माझ्याकडे काही कामगारांना घेऊन आले, बाळासाहेब कोंदली, बाकीचे त्यांची सर्जे साहेब आणि त्यांची काही सगळी टीम, आता बरीच लोक आहेत ती माझ्या ओळखीची नाही, ते सगळे माझ्याकडे आले की असा असा कामगारांचा प्रश्न आहे आणि तो गेल्या अनेक वर्षांपासून पडून आहे. तर म्हटलं आपण लक्ष घालू यामध्ये, तुम्ही काही चिंता करू नका. आणि म्हणून गेल्या 3 महिन्यांपासून आम्ही आपल्या महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी आहेत, काही खेळाडू कर्मचारी असतील, काही मानधनावरचे कर्मचारी आहेत, रोजंदारीचे कर्मचारी आहेत आणि आज जो विषय पुढे आलाय तो बदली कामगारांचा विषय आहे. आणि म्हणून म्हटलं आपण या विषयामध्ये सरकारकडे पाठपुरावा करू. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटलो, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही भेटलो आणि त्यांनी सूचना दिल्या की ताबडतोब सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तात्काळ राज्य सरकारकडे पाठवून द्या. महानगरपालिकेचे आपले जे आयुक्त आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवरून बोललो, त्यांच्याकडे पाठपुरावा केला, साबळे साहेब आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि प्रशासनानंही आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांनी तात्काळ आपल्या सगळ्या कामगारांच्या बद्दलचा जो प्रस्ताव आहे तो राज्य सरकारकडे पाठवून दिला. परत आम्ही त्यांच्याकडे फॉलोअप घेत होतो. परवाच्या दिवशी आम्ही तिथं जेव्हा या गोष्टीसाठी गेलो तेव्हा आपल्या या काकू अन्य काही 10-12 महिला तिथं नगर विकास खात्याचे सचिव माननीय गोविंदराज यांच्या दालनाच्या बाहेर वाट बघत थांबल्या होत्या आणि तिथं डोंगरे मामा पण होते की आमचं या कामगारांचं काय झालं, तो प्रस्ताव पुटअप करण्यासाठी आम्ही तिथं होतो. आणि या सगळ्या महिला डोंगरे मामाकडे रागानं बघत होत्या. यांनाही कळलं की ह्या महिला कोण आहेत, त्या अशा एकदम रागानं का आमच्याकडे बघतात. यांना पण अर्धा पाऊण तास काय कळत नव्हतं. आणि परत ह्या मावशी कुठं पडल्या, हा तुम्ही आमचं काम ठेवून देऊन दुसऱ्याच करायला लागलाय, तुम्हाला काय आमचं गरीबाचं पडलंय का? मग ह्यांच्या लक्षात आलं की हे पण होते की हे आपल्याच महानगरपालिकेतले सगळे लोक आहेत आणि त्यांना राग आलाय की बाबा तुम्ही आमचं काम, त्यांना कुणीतरी सांगितलं असेल तुमचं काम सोडून आता हे बाकीच्यांचं काम करून घ्यायला लागलेत. मग आम्ही यांच्याशी चर्चा केल्या, ह्या एकदम रागात होते, आम्हाला कोणी नीट बोलत नव्हतं. मग आम्ही 15-20 मिनिटं त्यांच्याशी बोललो, त्यांचं नीटपणे ऐकून घेतलं. परत त्यांना घेऊन आम्ही नगरविकासच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो आणि मग त्यांना आम्ही सवाल विचारला की या चिंगा काकू आहे ते 1986च्या कामगार आहेत, बदली कामगारांची व्याख्या आम्ही त्या अधिकाऱ्यांना विचारली, बदली कामगार तुम्ही कुणाला म्हणता? तर ते म्हटले जे सेवेमध्ये कायम कर्मचारी आहे आणि तो कर्मचारी आजारी पडला, तो कर्मचारी घरामध्ये लग्न आहे म्हणून 2 दिवसाची रजा काढली, त्याच्या घरामध्ये काही दुःखद घटना घडली म्हणून तो 4 दिवस कामाला येत नाही, आणि मग तेव्हा कायमचा कर्मचारी कामावर येत नाही, तो रजेवरती आहे, तेवढ्या दिवसापुरती पुरता जो कर्मचारी काम करतोय 2 दिवस 4 दिवस त्याला बदली कर्मचारी म्हणायचं. मग आम्ही म्हटलं की 1986 पासून, अरे माझा जन्म 82चा आहे, हे 86 पासून काम करते, त्याला झाली किती वर्ष, आणि महिन्यातले 26 दिवस आमचा कर्मचारी काम करतोय, तो कर्मचारी बदली कामगार कसा काय होऊ शकतो? 2-4 दिवस काम केलं ठीक आहे, 26 दिवस हे आमचे कर्मचारी काम करतायत, रात्रंदिवस काम करतायत. आणि त्याही अधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये आलं की हा कर्मचारी बदली कर्मचारी होऊ शकत नाही, आणि म्हणून तिथून परत आम्ही महानगरपालिकेला सूचना दिल्या की या बदली कर्मचाऱ्याच्या बाबतचा चुकीच्या पद्धतीनं जो अर्थ लावलाय तो अर्थ चुकीच्या पद्धतीनं न काढता जो कर्मचारी सातत्यानं या महानगरपालिकेमध्ये सेवेमध्ये आहे, मिरज कुपवाड आणि सांगलीमध्ये सेवा करतोय, त्या कर्मचाऱ्याचा फेर प्रस्ताव सरकारकडे सादर करावा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या सरकारच्या वतीनं. आणि आता तुम्ही सकाळपासून इथं थांबलाय, आता आपण भेटलो, तुमचे काही प्रतिनिधी होते मीटिंगमध्ये, तर सोमवारी किंवा मंगळवारी आपल्या महानगरपालिकेकडून बदली कर्मचाऱ्याच्या बाबतचा फेर प्रस्ताव, रोजंदारीचा प्रस्ताव परत सरकारकडे जातोय. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही ना आम्ही काही वेगळं नाही आहे, आम्ही पण रोजंदारी करणाऱ्या घरातलेच आहोत. तुम्ही इथं महानगरपालिकेमध्ये काम करताय आणि माझी आई आमच्या शेतामध्ये काम करते, फरक काही नाही. आपण सगळे काम करणारी लोक आहोत आणि त्यामुळं कोण वरिष्ठ कोण कनिष्ठ काही नाही, आपण सगळे सारखे आहोत. आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका स्वच्छ ठेवण्याचं काम तुम्ही करताय, मग तुमचं आयुष्य स्वच्छ पाहिजे का नाही? आपल्या आयुष्यामध्ये स्वप्न आहेत का नाही? आमची मुलं शिकली पाहिजेत, आमची मुलं मोठी झाली पाहिजेत, आमचाही मुलगा डॉक्टर इंजिनियर वकील झाला पाहिजे. प्रत्येक आईला आमच्या वाटतं ना, आम्ही स्वच्छतेचं काम करतोय म्हणून आमची पोरं स्वच्छतेचं काम करावं हे आमचं स्वप्न नाही आहे. आम्ही स्वच्छता करणारे जरी असलो तर आमची मुलं उद्या या महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये अधिकारी म्हणून बसली तर आम्हाला आनंद वाटतो ना.
हे बसण्यासाठी आम्हाला चांगला पगार पाहिजे, चांगलं वेतन पाहिजे आणि ते वेतन चांगलं मिळण्याच्यासाठी आम्हाला सेवेत कायम करून घेतलं पाहिजे. कोर्टानं निकाल दिलेत, औद्योगिक कोर्टानं तुमच्या बाजूने निकाल दिलेत, कोल्हापूरच्या कोर्टानं तुमच्या बाजूने निकाल दिलेत, हायकोर्टाने काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये निकाल दिलेत आणि त्यात काय म्हटलंय, जेव्हा तुमची नोकर भरती निघेल तेव्हा तुम्ही या कर्मचाऱ्यांना सामावून घ्या. नोकर भरती कधी निघेल, कशी निघेल, काय निघेल हे माहित नाही, म्हणून आमच्या ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सामावून घ्यावं ही अशी आपली सरकारकडे मागणी आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे जे सरकार महाराष्ट्रामध्ये बसलंय ते गोरगरिबांच्या बाजूने निर्णय घेणारं सरकार आहे आणि त्यामुळं सांगली मिरज कुपवाड मधल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा हे सरकार योग्य आणि चांगला सकारात्मक निर्णय घेईल. तुमचा 25 वर्षाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निकाली निघावा म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद फक्त शिवाजीराव डोंगरे साहेब, आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतोय, आमच्या पाठीशी फक्त तुमचे आशीर्वाद राहू द्या. कोणालाही एक रुपया कुणाला द्यायचा नाही, फसवतील लोक येऊन. आपण गरीब माणसं आहोत, आपण काम करणारी लोक आहोत आणि हे जे कोण असतील नालायक लोक लाख रुपये घेतात, अरे जरा तर लाज वाटली पाहिजे. आमची आई, आमची बहीण इथं स्वच्छतेचं काम करते आणि त्यांचे परत तुम्ही पैसे खाता, कुणालाही काही रुपये द्यायची गरज नाही तुम्हाला. सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, या महानगरपालिकेतलं प्रशासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तुम्ही कोरोनामध्ये तुमचा जीव धोक्यात घालून काम केला, महापूर आला तुम्ही काम करता, महापूर आल्यानंतर पाणी गेल्यानंतर स्वच्छतेचं काम तुम्ही महिना महिना दोन दोन महिने तुम्ही करता, त्यामध्ये साथीचे रोग येत आहेत, आजारी पडतायत, तरी सुद्धा तुम्ही त्या गोष्टीला जुमानत नाही. तुम्ही रात्रंदिवस मेहनत करताय, तुम्ही आमच्या सांगलीसाठी मेहनत करताय, तर आम्ही सुद्धा तुमच्यासाठी मेहनत घेऊ आणि इतकी मेहनत घेऊ की तुमचा कुणाचाही प्रश्न मागं शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीचा तुम्ही काय काळजी करू नका. आणि आम्ही पण काय एकदम असं काय फार तज्ञ आहे अशातला विषय नाही, आमच्याकडून काही गोष्टी राहत असतील. आता आम्ही प्रस्ताव 3-4 महिने करतोय, परंतु बदली कामगारांचा विषय आमच्या लक्षात आला नाही. जेव्हा या सगळ्या ताई आम्हाला तिथं भेटल्या आणि त्यांनी ही परिस्थिती सांगितली तेव्हा आमच्या लक्षात आला. आमचं काय एकाचं काम करायचं आणि दुसऱ्या सोडायचं ही आमची भावना नाही आहे. काम सगळ्यांचंच झालं पाहिजे ही आमची प्रांजळ भावना आहे आणि तो तुमचा अधिकार आहे, तो तुमचा हक्क आहे आणि त्यामुळं तुमच्या अधिकाराचं संरक्षण करणं आणि तुमचे हक्क तुम्हाला मिळवून देणं ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडू. काही चिंता करू नका. परत एकदा तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही सगळे एकत्रित राहा, संघटित राहा. त्यांनी अध्यक्षांनी काय बोलले, आणखी काय अध्यक्ष आहेत की बाबा आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत, दो सोनार की एक लोहार की. आम्ही एखादं काम हातामध्ये घेतलं का त्याच्या शेवटीपर्यंत जातो, आम्हाला दुसरा काही धंदा नाही. असला धंदा सोडून आमचा कारखाना नाही.